नमस्कार सर्व भक्तांनो आणि दत्त भक्तांनो, आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या सारामृत चरित्राच्या अध्याय दुसऱ्यामधील दिव्य प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर या चरित्राचा एक जरी शब्द अक्षर जरी कानावर पडला तरी प्रभूंच्या कृपेची अखंड धार भक्तांवर बरसत राहते असे ग्रंथात सांगितले आहे. कलियुगातील दत्तात्रेयांचा हा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हे केवळ जगद्गुरू नाही तर प्रत्येक दुःखाला स्पर्श करून त्याचे समाधान करणारी एक करुणामयी शक्ती आहे. त्यांच्या चरित्राचे श्रवण केल्याने मनातील भार उतरतो, भीती वितळते आणि जिथे प्रकाश नव्हता तिथेही भक्तीचा दीप उजळतो. अनेक भक्त सांगतात, या चरित्राची कृपा जिथे येते तिथे संकटे थांबतात आणि आयुष्याला नवा मार्ग मिळतो. अध्याय दुसऱ्यामधील पवित्र या कथा आपल्याला प्रभूंच्या बालरूपातील दिव्यत्वाची अनुभूती देतात. या कथांचे श्रवण म्हणजे फक्त शब्द ऐकणे नाही, ते म्हणजे हृदयात दत्तांच्या चरणांचा स्पर्श जाणवणे, मनावरून कर्मबंधनांचे आवरण हलके होत जाणे आणि जीवनात शांततेचा, स्थैर्याचा, कृपेचा उगम जागृत होणे. आज मार्गशीर्षातील सोमवार असो किंवा कालाष्टमीसारखा पवित्र दिवस कोणताही असो, या चरित्राचे वाचन श्रवण मन शुद्ध करून घरात आनंद, समृद्धी आणि दैवी संरक्षणाची ऊर्जा निर्माण करते. हे चरित्र म्हणजे केवळ भक्तिपर ग्रंथ नाही, हा दत्तांचा जिवंत वरदहस्त आहे, जो प्रत्येक भक्ताला योग्य क्षणी योग्य मार्ग दाखवतो. आज आपण ज्या कथेमध्ये प्रवेश करणार आहोत ती कथा आपल्या आत्म्याला स्पर्श करते, श्रद्धेला जागृत करते आणि प्रभूंच्या अपरंपार लीलेची झलक दाखवते. तर चला सुरुवात करूया अध्याय दुसरा, सिद्ध योग्याचे दर्शन आणि विचित्रपुरीचा वृत्तांत. ह्या कथा आज आपण ऐकणार आहोत. मी मरुत्व मल्ले या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढे प्रवासास प्रारंभ केला. मार्गात अनेक पुण्य आत्मांचे, थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो. या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे. पांडेय देशातील कदंबा वनात जाईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते. या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते. त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो. नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली. मार्गात मला सिद्ध योगींद्र नावाच्या एका महान तपस्व्यांचा आश्रम लागला. मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरणी नतमस्तक झालो.
त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तु असा तोंड भरून आशीर्वाद दिला. त्यांच्या चरण स्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते. ते महायोगी मला म्हणाले, तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे. त्याची कथा सुद्धा मोठी रंजक आहे. देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले, परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली. तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले. त्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला. या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थाचे दर्शन घेतले. पांड्य देशातील कदंब वनात तो गेला आणि काय आश्चर्य, तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला. त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली. भगवान इंद्रांनी ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले. मोठ्या भक्ती भावाने त्यांनी त्याचे पूजन अर्चन केले. नंतर त्या स्वयंभूलिंगावर हे सुंदरसे देवालय बांधले. हे देवाधिदेव इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे. पुण्यवंतांनाच, श्री दत्तप्रभूंच्या भक्तांनाच विनासायास याचे दर्शन घडते. मी त्या महायोग्याचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो. मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे चरणकमले मी नमस्कार केला. तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले. मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो. तिथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले, पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच. मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले. मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगींद्रांकडे येण्यास निघालो. तेथील परिसर जनसमुदायाने भरलेला एका शहरासारखा वाटला. श्री योगींद्रांचा आश्रम मात्र सापडला नाही. मी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहींकडे पसरला होता. मी मार्गक्रमण करीतच होतो. माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले. माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प होता.
त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते. त्यांच्याच प्रकाश मला मार्ग दाखवत होता. मी अत्यंत भयभीत झालो होतो. माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते. मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य नामाचा उच्चार करीत होतो आणि पुढे चाललो होतो. त्या सर्पाचा उजेड मार्ग मला प्रदर्शन करत होता. शेवटी मी कसा बसा सिद्ध योगींद्रांच्या आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काल अदृश्य झाला. श्री सिद्ध योगींद्रांनी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानावर भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले. मी ते पोटभर खाल्ले, परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती. तेव्हा त्या दयामूर्ती योगीश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडकत्या छातीवर हात फिरवला. नंतर तो दिव्य हस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनीही डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला. त्या करुणामय करुणामय स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली. तसेच मनातील वाईट विचार, दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले. हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले. श्री दत्त महिमा श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता ही कथा आपण पुढे जाणून घेणार आहोत, पण ती या व्हिडिओमध्ये नाही, तर यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण ह्या कथा तर ऐकणारच आहोत, पण भक्तांनो, जीवनाच्या या प्रवासात आपण कितीही धावपळ केली, कितीही संकटांना सामोरं गेलं तरी एक गोष्ट कायम सत्य असते, ती म्हणजे परमेश्वराची कृपा कधीही दूर नसते. फक्त आपण मन शांत करून त्यांच्या चरणांशी एक क्षण जोडले की ते आपल्या दुःखांवर मलम लावतात, अंधारात दीप लावतात आणि हरवलेल्या शक्तीला पुन्हा जागवतात. दत्तप्रभूंच्या लीला, त्यांची करुणा आणि त्यांचे संरक्षण हे कोणत्याही एका भक्तासाठी नसून सर्वांसाठी आहे. मनातून केलेला एक छोटासा हाकही ते ऐकतात आणि जिथे मार्ग दिसत नाही तिथे ते स्वतः प्रकाश बनून उभे राहतात. कधी कधी जीवन थकवते, मनात प्रश्न उठतात, पण अशा वेळी दत्तभक्ती ही फक्त पूजा नसते, ती आपल्याला आधार देणारी, सांभाळणारी आणि पुढे चालण्याची शक्ती देणारी एक दिव्य ऊर्जा असते. आपण कितीही लहान असलो तरी आपले प्रेम, श्रद्धा आणि नम्रता हीच थेट देवापर्यंत जाणारी सर्वात शुद्ध प्रार्थना आहे. आणि आपण पुढील एक दोन महिने रोज अशाच नवनवीन श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा ऐकणार आहोत, चरित्र ऐकणार आहोत. तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि काही सूचना असतील की आपण श्री श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृतासहित अजून नवनाथांचे तर आपण घेणारच आहोत कथा, ते आता काही दिवसांनी आपण म्हणजे पुढच्या महिन्यापासून सुरुवात करूया किंवा हा अर्धा महिना झाला की सकाळी रोज त्यांचा एक व्हिडिओ येईल. पण सध्या आपण एकच हा व्हिडिओ अपलोड करत आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर अजून काही सूचना असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा आणि व्हिडिओ कसा आहे, तुम्हाला आवडला का ते सुद्धा कळवत जा, कारण तुमच्या एक जरी कमेंट केली ना तुम्ही तर पुढचा व्हिडिओ बनवण्यास माझा उत्साह हा द्विगुणित असतो, त्यामुळे अजून व्हिडिओ आपला चांगला होईल. फक्त एवढंच होतं. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.